पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कासाडी नदीत केमिकलचा विष प्रयोग होत असून त्यामुळे मासे आणि गुरे मृत्युमुखी पडत आहेत. पडघे गावाजवळून तळोजा औद्योगिक वसाहतीमधून वाहणाऱ्या कासाडी नदीत केमिकल टाकून विष प्रयोग करणाऱ्यांवर कारवाई करा, अशी तक्रार शिवसेना शिंदे गटाचे उपतालुका प्रमुख कैलास माळी आणि शिवसैनिक राहुल कांबळे यांनी केला आहे. कासाडी नदीतील केमिकलमुळे त्या भागातील काही गुरे आणि मासे मृत झाले असून दुर्गंधीने नागरिक त्रस्त आहेत. पनवेल तालुक्यातील तळोजा औद्योगिक वसाहतीमधून कासाडी नदी वाहते. पूर्वी पांढरी शुभ्र दिसणारी नदी आता प्रदूषणाने काळवंडली आहे. आजूबाजूचे कारखाने आपला घनकचरा, सांडपाणी आणि रसायने या नदीत बिनधास्तपणे टाकतात. पडघे गावातून ही नदी वाहते. या नदीला लागून काही कारखान्यांनी कच्चे कंपाऊंड टाकले आहे. या ठिकाणी रसायन मिश्रित वस्तू गोण्यांमध्ये भरून ठेवले जात आहेत. त्यामुळे येथे एक प्रकारे गोदाम तयार झाले आहे. याच ठिकाणाहून हे रसायन शेजारीच असलेल्या कासाडी नदीत लपून छपून टाकले जाते. हा प्रकार रोजचा असल्याने त्या ठिकाणी नदीत मोठ्या प्रमाणात प्रदूषण झाले आहे. हे केमिकल संपूर्ण नदीत पसरल्याने या भागात नदीचे पाणी पूर्णपणे प्रदूषित झाले आहे. त्यामुळे मासे आणि इतर जनावरे, गुरे मृत्युमुखी पडले आहेत. याबाबत शिवसेना शिंदे गटाचे उपतालुका प्रमुख कैलास माळी आणि राहुल कांबळे यांनी या ठिकाणी छापा टाकला. मात्र रसायन टाकणारे तेथून पळून गेले. त्यामुळे अशा प्रदूषण करणाऱ्या कारखाने आणि व्यक्तींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. याबाबत प्रदूषण नियंत्रण मंडळाने प्रत्यक्ष पाहणी करावी, असे देखील त्यांचे म्हणणे आहे.
जय महाराष्ट्र. आम्ही शिवसैनिक Taloja M I D C Padghe येथे गावालगत असलेली आपली कासाडी नदी, त्याच्या बाजूला तिथे आपल्याला डम्पिंग केलेला हा पूर्ण केमिकल, हा सर्व केमिकल एवढा भयानक वास येतोय का त्याचा इथं म्हणजे उभं पण राहू शकत नाही, एवढा भयानक वास येत आहे. आणि त्याच्या याच्यावर कुठलाही पोल्युशन अधिकाऱ्यांचा वचक राहिलेला नाही आहे तलोजा एम I D सीत. आता याच्या पुढं आपल्या कासाडी नदीत आपण दाखवतो पुढे या कासाडी म- नदीची काय दुरावस्था करून ठेवलेली आहे. सरकार बोलत आहे का पर्यावरण पर्यावरणाच्या बद्दल सरकारचं एवढं धोरण चालू आहे आणि तलोजा एम I D सीमध्ये कासाडी नदी आता मागच्या वेळेसच कासाडी नदीचा पाहणी करण्यासाठी पूर्ण एम पी सी बीचे अधिकारी आणि सर्व अधिकारी येऊन, एम पी सी बीचे सर्व अधिकारी येऊन, हे बघा पूर्ण कासाडी नदीचा दुरावस्था. या खालती या साहेब.
केमिकल
बघा या पाण्याची कशी कासाडी नदीची दुरावस्था झालेली.
हा केमिकल मुळे मच्छीमार सुद्धा मच्छी सुद्धा मेलेली आहे याच्यात.
याच्यावर चांगला काहीतरी आता अ, सरकारने धोरण उचलावा. कासाडी नदीच्या बाबतीत अ,
स्टार्ट.
प्रदूषण आणि हा केमिकल टाकलेला इथं आहे, त्यांच्यावर सरकारने किंवा आणि एम पी सी बी अधिकाऱ्यांनी आपले आणि तलोजा पोलीस स्टेशनच्या यांच्यामार्फत कठोर कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
वरिष्ठ हा एवढा घातक केमिकल आहे, त्याच्यात त्या म्हशी सुद्धा मेल्या गेलेल्या आहेत.
ते आता सध्या त्यांनी पाणी पिऊन ते तुंब झाले, त्यांना स्वतः म्हणजे उठण्याची शक्य हे नाही होत.
त्या सध्या पाणी झाले, त्याची शक्यता नाही त्यांची.
सुस्त सुस्त सुस्त.
पुस्तक पुस्तक पडल्या.
सुस्त पडले, सुस्त.
आता तुम्हीच बघता ती अवस्था काय आहे पाण्याची आणि तिथं जनावरे म्हणजे सगळे असतात तिथं.